राधानगरी तालुक्यातील मुसळवाडी येथे तीन घरांना आग लागून सुमारे वीस लाख रुपयांचे नुकसान झाले आहे. गॅस सिलेंडरचा पाईप लीक झाल्याने ही आग लागल्याचा प्राथमिक अंदाज आहे. या आगीत प्रापंचिक साहित्य, दागिने आणि रोख रक्कम जळून खाक झाली आहे. लक्ष्मीबाई लकडे या सकाळी स्वयंपाक करताना कामानिमित्त बाहेर गेल्या होत्या. त्यावेळी अचानक आग लागली. आगीने रौद्ररूप धारण केल्याने शेजारील रवींद्र लकडे आणि अनिल लकडे यांच्याही घराला आग लागली. ग्रामस्थ आणि अग्निशमन दलाने आग विझवण्याचा प्रयत्न केला. या आगीत प्रापंचिक साहित्यासह दागिने आणि रोख रक्कम असे सुमारे वीस लाख रुपयांचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.